परतवाडा शहरात आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथा कार्यक्रम आधी याच शहरात भव्य कलश यात्रा काढण्यात आली. कलश यात्रेचा मार्ग पोलिसांनी नियोजित केला असताना सुद्धा कथा आयोजक व्यवस्थापकाने आपल्या मर्जीने दुसऱ्या मार्गाचा अवलंब केल्याचा ठपका ठेवत परतवाडा पोलिसांनी कथा व्यवस्थापक अजय मोरया यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केलेत.
परतवाडा शहरात पाच मे पासून पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधुरवाणीतून शिवमहापुराण कथेचं भव्य आयोजन करण्यात आले. मात्र याच कथेत कलश यात्रा दरम्यान एका भाविक महिलेला हृदयविकाराच्या झटक्याने आपला जीव गमवावा लागला. तर याच कथेत अनेक भाविक महिलांच्या सोन्याचे दागिने चोरीला गेले. अशातच आता तिसरी घटना पुन्हा समोर आली आहे. शिवमहापुराण कथा व्यवस्थापकावर परतवाडा पोलिसांनी कलश यात्रा मार्गाचे उल्लंघन केल्याने गुन्हा दाखल केले आहे. परतवाडा शहरात शिवमहापुराण कथा कार्यक्रमाआधी कलश यात्रा काढण्यात आली. यात शेकडो हजारो महिला भाविकांनी सहभाग घेतला. या दरम्यान आधीच कलश यात्रेचा मार्ग पोलिसांकडून कोणत्या मार्गाने यात्रा जाणार तो मार्ग आयोजक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ठरविण्यात आले. पोलिसांचा त्याप्रमाणे बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र कथा व्यवस्थापक अजय मोरया यांनी कलश मार्गाच्या नियमाचे उल्लंघन केल्याने परतवाडा पोलीस निरीक्षक शिरस्कर यांनी कथा व्यवस्थापक अजय मोरया यांच्या विरुद्ध एकशे ऐंशी एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हे दाखल केलेत. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक वाणी करीत आहेत.